तर हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज आम्ही पंधरा ऑगस्टला थोडंसं फिरायला चाललोय. अं, झेंडावंदन तर सकाळी झाला असेल, तर म्हटलं चला फिरायला जाऊन येऊ. आणि आमचे साहेब मस्त असे बसलेत बघा इथे आणि मस्त असं व्हाईट कॉम्बिनेशन केलंय आम्ही. तर अं, कसं होतं ब्लॉग कंटिन्यू करा आणि आमचं पंधरा ऑगस्ट सेलिब्रेशन कसं होतं तेही नक्कीच बघा. तर चला कंटिन्यू करा ब्लॉग. ए चिमणी, ए ए टाकू, चला घ्या ना इकडं, तिकडच्या साईडला घ्या ना. हा, म्हणतात ना. तर अजून लोक काय तर म्हणतील दुसरं. आमचं बाळ बघा मस्त चकाचक नटून बिटून आलंय बर का. हिरो दिसायला हिरो, ए हिरो.
तिकडे बघ हिरो.
आम्ही फिराय बाहेर आलो ना, आम्हाला इकडे तिकडे बघूच वाटत नाही, म्हणजे मोबाईल मध्ये बघू वाटत नाही, इकडे तिकडे बघायचं असतं. हो इथं काय हो? तर इथे ना बाजूला बघतच असाल रक्तदान शिबिर चालू होतं पंधरा ऑगस्ट निमित्त.
गाडी घरी कालच आणली तसली मी.
ए चिमणी, काय घ्यायचं तुला सरका? ए अद्विक, हा टोपी काढता त्याची?
कालच घेतली तुला.
घ्या, काय घ्यायचं त्याला?
कालच घेतली ती गाडी.
ती गाडी नको, गाडी आहे. Advik जी हातात गाडी घेऊन बसला ना, ती त्याचे पप्पा ऑलरेडी त्याला आदल्या दिवशीच घेऊन आले होते, पण त्याला तीच गाडी घ्यायची होती. घरी गाडी आहे ती खेळत बसत नाही आणि तिथे जाऊन ना हातात घेऊन बसला होता. एवढा तर आगाऊपणा करायला लागलाय. अं, खेळणीवाल्या मामांचं ना ते सगळं काढून त्याने फेकलं होतं. नंतर परत यांनीच व्यवस्थित ठेवलं आणि मग त्याला आम्ही घेऊन गेलो, कारण त्याला ना गाड्याशिवाय दुसरं काहीच आवडत नाही बरं का. दुसरं काय तो कशालाच हात लावत नाही, फक्त गाड्या एवढंच त्याला वेड आहे. आणि मग त्याला नंतर ना दुसरी गाडी घेतली, ती तुम्ही तुम्हाला दिसेलच पुढे व्लॉगमध्ये.
झेंडा घेतला का ना?
हा हा
चल चल इकडे चल, हो इकडे चल वर.
ए, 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 ए. आ. आणि आमचं बाळ बघा नुसतं त्याच्या पप्पाला ना पळवत होता इकडून तिकडे तिकडून इकडे, कारण त्याला खूप खुशी झाली होती. नुसतं इकडून तिकडून मोठं मैदान दिसत होतं, मग तो नुसता पळत होता वरून खाली खालून वरी, असं त्याचं काम चाललं होतं.
जा, जा.
आणि आमचं बाळ बघितलं का नुसतं काय पण गोड खायला लागलं. त्याला अगोदर गोड म्हटलं ना की नको वाटायचं. आणि आपला मस्त तिरंगा बघितला का असा मस्त वाऱ्यासोबत आकाशात ना लहरत होता. आम्हाला फोटोज व्हिडिओज काढायचे होते, पण खालून फोटो काढणं ना शक्यच नाहीये, कारण निगडीचा तिरंगा ज्यांनी बघितला असेल ना त्यांना माहीत असेल, खूप म्हणजे खूप हाईट आहे, त्याच्यामुळे ना फोटो व्हिडिओ काय निघत नाही. निगडीचा जो पूल आहे ना त्याच्यावरती गेलं ना मग एकदम फोटो ना जवळून असा निघतो. मग खालूनच आम्ही थोडेसे फोटोज व्हिडिओज काढले.
Advik आणि त्याचे पप्पा दिसत आहेत का, दोघं जण कचरा टाकायला गेले होते. म्हणजे बॉबी पापड वगैरे काय काय खाल्लं होतं ना, त्याचा कचरा टाकायला गेले आणि तिथंच खेळत बसले. Advik काय वर यायला तयारच नव्हता. तो ना खूप दमायला लागलाय आजकाल, कारण त्याला ना जसं पळायला चालायला यायला लागले ना तसं नुसतं दमवायला लागलाय. एकतर यांनी आणि यांनी घरी नसले ना की मी, असं त्याचं काहीतरी चालू असतं. आणि त्याला असं बाहेर म्हणजे फिरायचं म्हटलं ना की खूप भारी वाटतं. आणि कोणाच्या घरी वगैरे जर न्यायचं म्हटलं ना की त्याला नको वाटतं. काय माहिती का त्याला असली कसली सवय आहे, पण त्याला नाही आवडत कोणाच्या घरी. तो ना फक्त असं म्हणजे गार्डनमध्ये म्हणा किंवा गाडीवरती म्हणा तो खूप आवडीने फिरेल, पण अजंठात वगैरे कुठे नेलं ना तर तो एवढा मला त्रास देतो की बापरे, नको नको जीव होतो माहिती आहे का, एवढा त्रास देतो. आणि ताई आणि दादा पण आले होते. मग ताईना येताना फुगा घेऊन आले होते. त्याला ऑलरेडी आम्ही एक फुगा घेतला होता आणि परत ताईने येताना ना दोन फुगे आणले होते देवांशीला आणि Advikला. मग त्याच्या हाताला बांधला, थोड्या वेळ त्याने ठेवला आणि नंतर ना त्याने तोडून ना तो दोराच असा ओढला. ते फुगा बघितला का, दिसतोय का आकाशात मस्त असा उडत तो गेला होता, गॅसवाला फुगा होता. मग म्हटलं जाऊ द्या, गेले वीस रुपये वाया. आणि आमचे साहेब ना बघा बाहेर गेले की गाडी घेऊन येतात. म्हटलं का मी तुम्हाला, तो गेला आणि गाडी घेऊनच आला, पप्पाला घेऊन गेला थोडंसं खेळायला म्हणून आणि गाडी घेऊन आला.
दुसरी आहे की बाई ही, मग घरची वेगळी आहे.
नुसत्या गाड्या गोळा करते.
गाडी लय भारी ते.
हम्म.
किती मस्त.
देवांशी, देवांशी पडली तू?
कुठं पडले?
पडलं तिथं, पळत गेलं, नंदीशीन पडलंय. आणि इथेच निगडीमध्ये खूप मस्त असं शिवाजी महाराजांचं आणि तुकाराम महाराजांची प्रतिमा आहेत. फोटोज वगैरे काढायला त्यांच्या भोवतणी म्हणजे त्याच्या बाजूने ना रंगीबिरंगी अशी झाड आहेत, म्हणजे खूप म्हणजे सुंदर असा देखावा आहे. आणि गर्दी तर बघितली का, गर्दी फुल असते, म्हणजे इथे एनी टाइम पण गर्दी असते. आणि पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला तर विषयच नाही बरं का, एवढी गर्दी असते डेंजर. तर म्हटलं चला सगळेजण फोटो काढतायत, आपण पण मस्त असे फोटोज काढूया. आणि बघितले का हे मी म्हटले ना झाडं रंगीबिरंगी, खूप म्हणजे खूप मस्त झाड असे, तिथे गेलं ना तर फ्रेश वाटतं. मी तुम्हाला माग शॉर्ट व्हिडिओमध्ये पण म्हटले खूप भारी वाटतं. तर चला बाबा भरपूर वेळ बसलो आणि मग निघालो घरी जायला. आणि आमचं बाळ मस्त असं बघत होतं, कारण त्याला जायचं नव्हतं, बारीक तोंड करून बघत होतं. आणि चालत चालतच आम्हाला रस्त्यात बसून गाडी खेळायचं, कुठेही बसतो आणि गाडी खेळतो बरं का. त्याला चल म्हटलं की लगेच निघतो, पण तेवढ्यापुरतं बसायचं काम करतो. म्हणजे कुठेही बसून गाडी खेळायचं, त्याला असं नाही की नको बाबा हा रस्ता आहे किंवा कोणी काय म्हणेल, कोणाचं काय फरक पडणार नाही, आपलं मस्त निवांत बसायचं आणि गाडी खेळायचं. यांनी पण त्याला ओरडत नाहीत, जाऊ द्या लेकरू आहे म्हणतात, त्याला काय कळतं. आणि ते म्हटलं देवांशीला ना शॉपिंग करूया, म्हणजे देवांशीला चप्पल भरपूर दिवसापासून घ्यायची होती आणि म्हटलं माझ्यासारखी चप्पल घ्या, कारण खूप छान दिसते बरं का लहान बाळाला एवढी छोटी छोटी क्यूट अशी चप्पल म्हटल्यावरती खूप भारी वाटते. तर म्हटलं घ्या, पण तिच्या मापाची ना चप्पलच भेटली नाही, माझ्या पायात बघत असाल तुम्ही.
हा येईन की. नाही.
आहे की
पण नाही यायची दीदी, ह्याच्यापेक्षा छोटी आहे का?
ह्याच्यापेक्षा छोटी आहे का विचारा ना. पण त्या मोठ्याच चप्पल होत्या, म्हणजे चिवला परीला येतील अशा, देवांशीच्या मापाच्या नव्हत्या. आणि अद्विकचा तर काय विषयच नाही, त्याला एवढ्या चपला मी घेऊन ठेवल्यात ना की काय सांगायचं, एवढी एवढीच आहे. पण त्याला ना मी सगळं म्हणजे सगळं घेतलंय बरं का. मला खूप हौस आहे त्याला नटवायची, मुलगा जरी असला तरी का त्याला नको वाटतं का घालायला. त्याला मी भरपूर असं घेतलंय ना. ते आता बाहेर गेल्यानंतर प्रश्न पडतो की काय घ्यावं काय नको अद्विकला, कारण सगळं आहे त्याला. आणि थोड्या वेळाने मग अशी गाडी दिसली त्याला, गाड्यांना भरपूर आवडतात. मग या गाडीमध्ये बसवलं आणि त्याला असली गाडी घ्यायचा प्लॅनिंग चाललाय. पण आमच्या इथे ना खरं तर सांगायला गेलं तर जागा नाहीये आणि आजूबाजूला एवढा खडतर रस्ता आहे ना की ती गाडी चालवायची कुठे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे ना थोडंसं टाळाटाळ चालली आहे त्या गाडीची. पण आमच्या पिल्लूला ती गाडी ना खूप आवडते. कितीला आहे दादा हे? दीडशेला. आणि फ्लॉवर्स तर बघितले का खूप मस्त आहेत. पण आमचं घर एकदम ओके आणि रेडी झाल्याशिवाय ना काहीच घ्यायचं नाही असं आम्ही ठरवलेलं आहे. आणि तेवढ्यात भाऊ बहीण आले होते बरं का. हस ना. ही बारक्या लैली आहे झोप. ए टक्को दादू कुठे बस. आणि मग दादानी ना हा मुकुट घेतला होता बघा. <laughs> दादा घेणार आहे का ती? आणि हे दोघं बघितलं का, बाप असल्याची ड्युटी निभवत होते यांनी आणि दादा. आणि आम्ही दोघी मस्त असं निवांत ना फिरत होतो, कारण आम्ही शॉपिंग करत होतो ना. मग लेकरं घेऊन कसं करणार, मग त्यांच्या पप्पांकडे द्यायचं. आणि मस्त अशी शॉपिंग केली आम्ही, भरपूर अशी शॉपिंग केली. थोडीशी शॉपिंग बघितलीच असेल तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये. मला ते शूज भरपूर आवडले होते, त्याच्यामुळे घेतले होते. कारण मला ना दोन महिन्यापासून घ्यायचे होते. जसा पावसाळा चालू झाला तसे मी त्याचे फोटोज बघितले होते, मला एवढे आवडले होते ना की म्हटलं नाही मला हे घ्यायचेच. आणि फायनली मला घरी येताना ते शूज दिसले, मग मी काय सोडते होय. आणि भेटले तर कितीला फक्त माहिती आहे का, दीडशे रुपयाला भेटले. त्याच्यामुळे ना स्वस्तात मस्त असं काम झालं होतं मी, कारण मी खूप हॅप्पी झाले होते. आणि आमचे बाळ बघितले का मस्त असे, ती गाडी झाली की ही गाडी, गाडी म्हटलं की हे लेकरांना वेडे होतात. मग म्हटलं चला आता यांना या गाडीत वगैरे बसवूया. मोर पण होता, पण त्यांना मोरमध्ये नव्हतं बसायचं, गाडीतच बसायचं होतं. आणि मग लेकरांना गाडी वगैरे खेळवली आणि मग निघालो आम्ही घरी जायला.
माहित आहे.
तर आता आम्ही घरी चाललोय, पण त्या अगोदर काहीतरी खाणार आहे. ते म्हणजे थोडं असं काहीतरी खाल्लंय, पण आता पोटाला काहीतरी मस्त असं खायचं आणि मग घरी जायचं. घरी निघालोय. आणि Advik बघा गाडीवरती बसून ना पप्पासोबत बोलतो, नाही तर मग वाकडे तिकडे तोंड करतो, झोपतो. झोप म्हटलं की त्याची ना अशी गाडीवरती मस्ती चालू असते, तो शांत काय बसत नाही, वळवळ वळवळ त्याची चालूच असते. तर यांनी म्हटले त्याचा व्हिडिओ काढ. आज त्याचा ना व्हिडिओच काढला, कारण तो ना म्हणजे शांत बसतच नाही, त्याच्यात त्याच्यातच रमलेला असतो तो एकटाच. आणि त्याचं घरी पण तसंच असतं, देवांशी म्हणा किंवा चिव म्हणा किंवा परी म्हणा, तिघींच्याही मध्ये नसतो तो, त्याचा एकटाच असतो. म्हणजे त्याला ना फक्त पप्पा पाहिजे असतात. तर बघा कसलं त्याचं चाललं होतं, भरपूर वेळ चाललं होतं. आणि मी कॅमेरा चालू केला की लगेच गप्प बसायचा, म्हणजे त्याला कळत होतं काय माहिती की आपला व्हिडिओ काढतेय म्हणून.
टकल्या काय करतो तू? हा रडतो तू? रडायला लागला? रडायला लागला तू? का रडतो? नको रडू गप.
तर असा गेला आमचा आजचा पंधरा ऑगस्टचा दिवस. कसा वाटला व्लॉग तुम्हाला नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच सगळे लाईफस्टाईलचे व्हिडिओ व्लॉगिंग वगैरे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला भेटूया असं एका नवीन व्लॉगमध्ये. Thank you vlog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.